Bye.
नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते. तर म्हणजे आवाजाला थोडंसं इग्नोर करा, कारण मला प्र प्रचंड सर्दी झालेली आहे. अचानक माहीत नाही कसं काय झालं. आता मी तुम्हाला सकाळी माझं पर्सनल एक गोष्ट शेअर करणार आहे जी मी आजपर्यंत शेअर नाही केली आहे. ते म्हणजे सकाळी जर माझं रात्रीचा पसारा जरी नाही आवरला तरी ती गोष्ट चालते, मी ते आवरू शकते सकाळी सकाळी. पण मी एक गोष्ट न चुकता करते, ती म्हणजे गरम पाणी पिणे. तर गरम पाणी पिण्याने काय होते, सर्वात पहिलं म्हणजे डायजेशनसाठी ते खूप महत्त्वाचं आहे. सकाळी सकाळी चहा किंवा दुसरी गोष्ट लगेच घेण्यापेक्षा गरम पाणी प्यावं. आता हिवाळा आहे त्यामुळे त्यामध्ये मी लेमन टाकत नाही आहे, पण हनी टाकून मी नेहमी पित असते. तर यामुळे काय होते, बॉडी स्लिम राहण्याससुद्धा मदत होते. तर सगळ्यांना असं वाटतं की मी काय एक्सरसाइज वगैरे करते का, तर सध्या तरी मी नाही करत आहे, कारण एवढा वेळ तर मला पुरेसा नाही आहे. पण नक्कीच मी लवकरच योगा चालू करणार आहे, तर ते पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल. सूर्यनमस्कार तर सुर सुरुवातीला चालू करायचं आणि कार्डिओ पण करायचं आहे, तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते पाहायला मिळेल. तर आत्ता सचिन पुढचे दोन दिवस घरात नाही आहे, तर त्याची खंत आहे आम्हाला. आणि म्हणजे आम्ही जाऊ शकत नाही, कारण की आता संक्रांत आणि भोगी आली आहे. तर स सचिन येणार आहे डायरेक्ट संक्रांतीच्या दिवशी, म्हणजे स दोन दिवसांनी, आजपासून दोन दिवसांनी तो येणार आहे. तर वाईट वाटतं आहे, म्हणजे इतकी सवय नाही आहे आम्हाला त्याला सोडून राहण्याची. तर कुठेतरी असं अपसेट पण आहे मी सकाळी सकाळी कसं ॲडजस्ट करणार आहे दोन्ही मुलाला आता एकत्र घरामध्ये. तर असो, त्यात आणि सर्दी आणि ताप आलेला आहे, तर बघूया काय काय गोष्टी ॲडजस्ट होतात, तर मी तुमच्याबरोबर शेअर तर करणारच. नेहमी वाटतं की आपण सकाळचं रुटीन शूट करावं, सचिन जात असताना गाव घाई गडबड कशी होते, काय होते, तर मला सांगायला नक्कीच आवडेल की त्याचं मी काहीच आवरून देत नाही. स्वतः स्वतः तो इतका अंडरस्टँडिंग आहे की स्वतः तो सगळा घेतो. फक्त मी आवर्जून त्याला जाताना एक घोट का असताना चहा देते. हॉटेलमध्ये तो जाऊन खातो सगळं. तर घरातून बाहेर पडताना दोन्ही मुलांना पप्पी घेऊन तो बाहेर पडतो, मिठी मारून बाहेर पडतो. तर अशा पद्धतीने तो चाललेला आहे आणि भेटूया आता दोन दिवसानंतर त्याला.
Bye. Bye.
तर असं आता तो गेला आहे आणि घरामध्ये तुम्ही राडा पाहू शकता.
Bye.
आणि प्रत्येकाच्या घरात असतं, प्रत्येक वेळा क्लिनिंगच दाखवावी असं नाही आहे. असं माझा माझा पण किचन कट्टा घाण असतो. मला सगळ्या मुली पर्सनली मेसेज येतो की नम्रता कसं काय गं तुझं किचन कट्टा एवढा क्लीन असतो. तर बिहाइंड the scene असं आहे की आपण कॅमेऱ्यामध्ये नेहमी चांगलं दाखवत असतो, पण असं काही नसते. किचन ओटा घाण होतो माझा, खूप होतो, पण मी आवर्जून त्याला घाण ठेवत नाही. मी होईल त्या त्यावेळी क्लीन करत असते. आता आजारी आहे त्यामुळे मला रात्रीला भांडे घासता आलं नाही, कारण थंडी पण प्रचंड येते, त्यामुळे मी रात्रीला भांडे घासले नव्हते काल. तर भांडे घासण्याची एक थोडीशी टेक्निक सांगते. खूप सारा पा खूप भांडी पडल्यानंतर मी काय करते, सगळी भांडीचे खरकटे काढून घेते आणि पहिल्यांदा सिक्वेन्स वाईज घेते, म्हणजे कंटाळा येणार नाही.
जसं की पहिला फक्त ग्लासच घेतला, नंतर मग वाट्याच घेतल्या, असे सिक्वेन्स घेतले ना की ते एंगेज होऊन जातो आपण. एखाद्या गोष्टीमध्ये एंगेज राहिलो ना की आपल्याला कुठल्याच म्हणजे असं कंटाळा येत नाही. आता हाताला येईल ते भांडे घ्यायचे नाही, तर सिक्वेन्स वाईज घ्यायचे की पहिला वाट्या, पहिला ग्लास, म्हणजे तुम्ही तुमच्यावरून ठरवू शकताय की पहिला काय घासायचं आहे. मोठी भांडी मी सर्वात शेवटलाच घासते. आणि माझ्याकडे इथे जाळी आहे भांडे ठेवायला, पण मी ती ठेवत नाही किचन कट्ट्यावर, कारण की इथे खूप पसारा घेते. ऑलरेडी माझं किचन प्रचंड लहान आहे, मला तिथं उभं राहायला जागा आहे फक्त, त्यामुळं मला जास्त काही ठेवता येत नाही किचन कट्ट्यामध्ये. तर अशा पद्धतीने मी सगळे भांडे माझे घासून घेत आहे. आणि घाण सगळ्यांचाच किचन कट्टा होतो, असं असं काही नाही आहे की मी क्लीन दाखवते म्हणजे क्लीनच असतो, तो क्लीन मी करत असते सतत. अजून एक गोष्ट ती म्हणजे माझे जुने व्ह्युअर्सला माहिती आहे की माझी भांडे घासण्याची पद्धत थोडी वेगळी आहे, कदाचित तुमची पण सेम असू शकते. मी खरकटे भांडे सिंकमध्ये सिंकमध्ये ठेवते आणि सिंकमधून घासून बाहेर काढते, म्हणजे या भांड्याचं तेलकट दुसऱ्या भांडे घासलेल्या भांड्यावर जात नाही. अशा पद्धतीने बघा, आता नळ खुला सोडूनच मी बाहेर पळाले, कारण शिवचरणचा खूप मोठ्याने आवाज आलेला आणि असं होतच असते, माझी एवढी दमछाक होते ना बाळाला सांभाळून, तर तरी माझी आई फारच कौतुक करते की तू कसं काय हँडल सगळ्या गोष्टी करते, पण माझं माइंडसेट असतं सोडा. चला तर आता मी ब्रेकफास्टला केला आहे गरमागरम उपमा, एकदम छान हॉटेल स्टाईल. त्याच्यामध्ये मी घातलं होतं, म्हणजे त्याच्यामध्ये मी हळद न टाकता उडदाची डाळ टाकली होती आणि वैष्णवीला तर प्रचंड आवडलं. आज वैष्णवीची सकाळची शाळा होती, सकाळची इन the sense रोजच सकाळची असते, पण आज तिचा हाफ डे होता. तर आता मी माझं हॉल क्लीन करून घेते आहे. सकाळच्या दोन तासात ना शिवचरणला मी पूर्णपणे हॉल दिलेला असतो आहे, माझं किचन वगैरे क्लीन करेपर्यंत. तुला जेवढा पसारा करायचा आहे तेवढा पसारा कर बाबा, पण मला माझी कामं आवरू देत जा. तर अशा पद्धतीने तो टी व्ही बघत बघत पसारा पण करतो, खेळतो, माझी पळ घेऊन जातो, मला त्रास पण देतो. तर आता तुम्ही पाहू शकताय की <laughs> तर असं नेहमी माझ्या पाठीवर चढतो, कारण मला सवय आहे खाली वाकून भा झाडू काढायची, तर त्याशिवाय मला समाधानी होत नाही. आणि मी खाली वाकले की त्याला गोडा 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 करायचा असतं. आणि प्रत्येक आईंबरोबर प्रत्येक मुलं अशी करतच असतात, तुमचा पण अनुभव असणारच बाळाबरोबर. तर आंघोळ केली, डोकं धुतलं, आणि कारण आज ना तिळगुळाचे लाडू करायचे होते आणि घाऱ्या पण करायचे आहेत, बघू होतं आहे का नाही. तर डोकं धुवून मस्तपैकी आता मी स्किन केअर करते. तर सर्वात पहिला मी काय केलं, बाथरूमच्या बाहेर पडल्या पडल्या टॉवेलने माझा चेहरा क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मी गुलाबजल लावलं, डायरेक्ट गुलाबजल लावलं गुलाबरीचं. तर ते लावून दोन ते तीन मिनटं थांबले. त्यानंतर मी घेतलं tea tree oil. Tea tree ऑइलचं फक्त एक ड्रॉप घेतलं, माझं संपत आलेलं म्हणून मी जबरदस्त त्याला टॅप टॅप करत होते. टी थ्री ऑइल, त्यानंतर पतंजलीचं ॲलोवेरा जेल एक ड्रॉप घेतला फक्त आणि ते लावून घेतलं चेहऱ्याला. त्यानंतर काय नाही, थोडीशी लिपस्टिक आणि त्या लिपस्टिकचं थोडंसं ॲज अ ब्लश म्हणून वापर करते. मला वाटतं की आपण नेहमी चांगलेच दिसावं. या व्यतिरिक्त मी कधीच काहीच करत नाही. मी फेअरनेस क्रीम वापरत नाही, मी कॉम्पॅक्ट पावडर किंवा कुठलाही लूज पावडर वापरत नाही, तरीसुद्धा एवढेच प्रोडक्ट वापरून माझी स्किन ग्लो करते. सणवार असेल की मी फाउंडेशन आवर्जून लावत असते. तर आत्ता मी करत आहे तिळगुळाचे लाडू.
तर अगदी सोप्या पद्धतीने हे मी लहानपणी माझ्या मम्मीचे पाहिले आहेत. तर असं ती त तव्यावरती म्हणजे पॅनवरती तीळ तीळ जे असते ती रोस्ट करून घेते. जास्त भाजायचे नाही आहे, जस्ट त्याचा पॉपअपचा जो आवाज असतो तो आला पाहिजे, खरपूस भाजला गेले पाहिजे. तर ते झाले. त्यानंतर शेंगदाणे वाटून घेते. मुद्दामून जरा रिव्हर्स म्हटलं चला काहीतरी करून बघूया, रिव्हर्स <laughs> रिव्हर्स मोशन ॲड केलेलं. तर शेंगदाणे पण इतके छान खरपूस भाजून घ्यायचे ना कमी गॅस करून, की अक्षरशः ते असे फुटून हे झाले पाहिजे, असे पॉप झाले पाहिजे. तर अशा पद्धतीने शेंगदाणेसुद्धा मी खूप हळूहळू म्हणजे भाजून घेतले आणि फास्ट मोशनवर तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता किती सुंदर पद्धतीने शेंगदाणे भाजले गेले. शेंगदाण्याचे आता वरचे आपल्याला टरफलं काढायचे आहे, ते टाकायचे नाही ना तर कडसर वास येईल. अदरवाईज तुम्ही टाकू पण शकताय, पण मी नाही टाकत आहे. त्यानंतर मी इथे गूळ आहे ना खिसून घेतलेला. तर गूळ खिसताना काही video केलाच नाही, म्हटलं जाऊ दे. आता जेवढे तेवढे शेंगदाण्याचे टरफलं काढून घेतले. आता मिक्सरमध्ये हे मी वाटून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये सर्वात आधी करायचं काय की शेंगदाणे पहिले घ्यायचे, त्याच्यासमोर त्याच्याचमध्ये गूळ टाकायचं. आता हे काय झालं, शेंगदाणे मोठे आहे ना त्यामुळे ते पहिला वाटून घ्यायचे. ते वाटून झाले खर असे अचरवचरच वाटायचे. त्यानंतर आपण तीळ जी भाजलेली आहे ती टाकायची, अजून पुन्हा गूळ टाकायचं. तुमच्या आवडीनुसार गोड किंवा जास्त कमी तुम्ही करू शकता. आता हे हळूहळू वाटून घ्यायचं. माझं मोठं भांडं आहे ना ते काय सापडणंच मला, काय माहिती कुठे गेले, पोराने कुठे टाकले, स्टोअर रूममध्ये असावं. तर असो याचमध्ये मी केले माझे तिळाचे लाडू.
शेंगदाण्यामध्ये नॅचरली ऑइल असतं, त्याचबरोबर तिळामध्ये नॅचरली ऑइल असतं, म्हणून आपल्याला कुठल्याच प्रकारचं यामध्ये तेल तूप काहीच लावायची गरज नाही आहे आणि ते सगळं ऑटोमॅटिकली मॉइश्चर होतं आणि मी आपण भाजलेलं आहे ना त्यामुळे त्याला तेल सुटतं.
तर
आणि अशा पद्धतीने लाडू करा, जबरदस्त जी रॉ चव असते ना, ओरिजिनल चव, तीळ गूळ शेंगदाण्याची मिक्स होऊन असलं भारी लाडू लागतो ना. त्यामध्ये जर थोडे काजू आणि बदाम जर टाकले तर तुमचा एनर्जी बारच झाला समजून चला. तर तिळाचे लाडू करून मी आता दुकानात आले होते. मला पाहिजे होतं बाजरीचं पीठ आणि बाजरीचं पीठ मिळतं या ठिकाणी असं विकत. तर इथे ना असे बांधून ठेवलेलं, तर मला काय वाटलं की या ठिकाणी भोगीच्या दिवशी असं ह्याचा स्वयंपाक करतात, पण तसं नाही आहे, ते गरिबांना वाटतात म्हणे, किंवा एकमेकाला आपण जसं भोगीचा प्रसाद देतो ना तसं ते देत असतात. कारण की आज म्हणजे भोगीच्या दिवशी त्यांना हे करायचं असते, अन्नदान करायचं असते. मग घरी आले, दुधाची पिशवी आणलेली, बाजरीचं पीठ आणलेलं, थोडं भाजीपाला आणलेलं. त्यानंतर सगळं व्यवस्थित ठेवून किचन कट्टा क्लीन करून मी देवपूजा संपवून घेतली आणि देवपूजा करायला मला वेळ झाला. मला माहिती आहे, देवाला माहिती आहे, देव म्हणजे सचिन मला म्हणतो की महाभारतामध्ये सांगितलेलं आहे की पहिले कर्मपूजा आणि मग नंतर देवपूजा. देव कधीच आपल्यावरती नाराज होत नाही, कारण की काय, पहिला कर्म करणं महत्त्वाचं आहे, त्यानंतर देवपूजा करायची सर्वात.
असं श्रीकृष्णाने महाभारतामध्ये अर्जुनास सांगितले होते.
मिक्स व्हेजिटेबल घरामध्ये आहे, भोगीची भाजी करायची त्यासाठी. तर वैशू म्हटली, आई एवढं काय काय घरात आहे, माझ्यासाठी एक मस्तपैकी खिचडी कर. मग म्हटलं तुझ्यासाठी सेपरेट करण्यापेक्षा म्हटलं सगळ्यांसाठीच करते ना, कारण तिच्या बाबाला पण प्रचंड आवडते. तर मी मोस्टली करत असते त्यांच्या दोघांसाठी. तर म्हटलं असू दे.
याची रेसिपी मी शॉर्टमध्ये शेअर करेलच. तर आता सर्दी सगळ्यांनाच झाली आहे, तर आता शेकून घ्यायची बारी आली आहे. तर पहिला वैशूला शेकून घेतला आणि आता मी शिवचरणला शेकते आहे. त्याचं कारण एकच की मुलं, लहान मुलं ना मोठ्यांचं बघूनच अनुकरण करतात, म्हणून मी पहिला कुठली गोष्ट करायची असेल ना शिवबाला तर पहिला शिव वैशूला करते, त्यानंतर मी शिवबाला करते. आता त्याला माहिती आहे की आई आपल्या पोटाला शेकणार आहे, म्हणून तो स्वतःच कापड वर करून मला, म्हणजे शर्ट वर करून मला देतोय. तर अशा पद्धतीने त्याला शेकून घेतलं मी. त्यानंतर मी देखील शेकलं, कारण मला माहिती आहे की औषधं खाण्यापेक्षा ना, कारण औषधामध्ये खूप हीट असते, त्यापेक्षा असं शेकल्याने सर्दी जाते आणि हे मला माझ्या सासूबाईंनी शिकवलं आहे. हा पोटाला विक्स लावून घेतले, छातीला विक्स लावून घेतले, नाकाला आणि कपाळाला मी शक्यतो टाळते, मे बी त्याला इरिटेट होत असेल त्यामुळं. तर मी मी नाही लावत जास्त, कधीच जर फार नाक गच्च झालं की मगच त्याला ड्रॉप किंवा ते लावते. तर शेकताना पहिला चेक करायचा, स्वतःच्या कप स्वतःच्या तोंडाला लावून चेक करायचा, कारण आपली तोंडाची स्किन जी असते, फेसची स्किन असते, नाजूक असते. तर असो बाळाला चेक करूनच व्यवस्थित करा जे काय करणार असेल तर. आजचा व्लॉग मी इथेच थांबवते.